तुम्ही ऐकत आहात Unwanted Marriage भाग तेरा. कथेला सुरुवात करायच्या आधी आपल्या या कथाविश्व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडत असेल तर लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपली शिवानी आणि रुहान ही जोडी आवडते ना तुम्हाला? मग चला भेटूया त्यांना. Unwanted Marriage भाग तेरा. इकडे रुहान वाड्यावर न जाता आपल्या हॉटेलमध्ये आपल्या त्या आलिशान रूममध्ये होता. ड्रिंकवर ड्रिंक करत होता. शिवाला आता त्याची काळजी वाटत होती. आज जरा प्रमाणापेक्षा जास्त प्यायली होती त्याने. रुहान बास कर आता, खूप उशीर झाला आहे. अजून किती त्रास करून घेशील स्वतःला? शिवाने त्याच्या हातातून ग्लास काढून घेतला. शिवा जगासाठी जाधवांच्या घरी काम करणारा माणूस असला तरी रुहानसाठी तो जवळचा मित्र होता. कोल्हापूरमध्ये आल्यावर शिवा सावलीसारखा त्याच्या सोबत असायचा. येस, उशीर तर झाला आहे. आजी कालपासून जीवन मरण्याच्या दारात आहे आणि मी आतापर्यंत काय केलं? साधी तिची इच्छा पण पूर्ण करू शकलो नाही. आजीला पण काय आवडलं त्या मुलीत काय माहीत, जे माझ्या आयुष्यात ते वादळ आणायला ती उत्सुक आहे. रुहान बोलता बोलता मध्येच रडत होता तर मध्येच चिडत होता. शिवानी हा विषय निघाला की त्याचा पारा चढत होता. सगळ्यांसमोर असलेला रुहान वेगळा असायचा. मग्रूर, क्रूर, घमेंडी हा रुहान सगळ्यांनी पाहिला होता. पण हळवा, इमोशनल होऊन रडणारा रुहान फक्त आजी आणि तिच्यानंतर शिवाने पाहिला होता. आजीची आठवण येऊन आत्ताही त्याचे डोळे भरून आले होते. चल, आत्ताच्या आत्ता चल, रुहान उठत बोलतो. कुठे? इतक्या रात्री कुठे जायचं नाही. शिवा त्याच्या हाताला धरून थांबवायचा प्रयत्न करत बोलतो. लग्न करायचं आहे त्या ब्लडी फूल मुलीसोबत. कायमचं तिला माझ्यासोबत ठेवून घ्यायचं आहे. आयुष्यभर तिला आपल्या त्या घमेंडीवर पस्तावा होईल असं आयुष्य द्यायचं आहे तिला. Let's go. Ruhan दाराकडे जात बोलला. आत्ता नाही, ही वेळ बरोबर नाही, शिवा म्हणाला. वेळ बरोबर की चूक हे मी ठरवणार. आत्ता म्हणजे आत्ता. मिठाईची दुकान, मी येत आहे. Get ready. रुहानने पुन्हा शिवाचा हात झटकला आणि बाहेर जायला निघाला. शिवाने खूप मेहनतीने त्याला अडवलं. जाधव कुटुंब पूर्ण कोल्हापूरमध्ये जमलं होतं. आता आजी काही तासांची सोबती आहे असंच सगळ्यांना वाटत होतं. पण आजी इतक्यात काय जाते? घरात दुःखी वातावरण होतं. सगळेच काळजीत होते. रुहान होता की भावनिक होऊन आज पहिल्यांदा आउट ऑफ कंट्रोल झाला होता.
शिवाने कसंबसं त्या तुफानाला थोपावलं होतं. रुहान तसाच बेडवर पडल्या पडल्या झोपला. काही मिनिटांपूर्वी लग्न करायला निघालेला नवरदेव आता घोडे विकून झोपला होता. शिवाने त्याच्याकडे पाहून नकारार्थी मान हलवली आणि थोडं दूर जाऊन कोणाला तरी कॉल केला. हॅलो चार्ली, बॅड न्यूज आहे. शिकारी अजून शिकार करायला तयार नाही. उगाच टाइमपास चालू आहे. असं काहीतरी करावं लागेल की तात्काळ निर्णय लागला पाहिजे. शिवाने सगळं सांगून मोकळा झाला. समोरून जे काही सांगत होते ते ऐकायचं काम चालू होतं. ठीक आहे, तसंच होईल. उद्या जाधवांचा बँड वाजणार. ठेवतो फोन. शिवाने लगेच फोन ठेवून दिला. एक नजर रुहानकडे पाहून शिवा आपल्या कामाला निघून गेला. सकाळी शिवानीला जाग आली ते कोणाच्या तरी मोठ्याने बोलण्याने. आवाज स्पष्ट कानांवर पडला आणि तिने धाडकन आपले डोळे उघडले. बाबा! जोरात बोलतच शिवानी तशीच खाली पळाली. समोर पायावर पाय टाकून अण्णा ऐटीत बसला होता. हातात चहाचा कप होता. तिचे बाबा समोर उगाच हसण्याचा प्रयत्न करत अवघडून बसले होते. अरे शिवानी, आलीस तू? तुला भेटायला आलो होतो. तुझं माझं सपान जगदंब स्वीट होम, त्याच्याबद्दल जरा बोलायचं होतं. अण्णा तिच्यावर नजर फिरवत बोलत होता. त्याची ती हपापलेली नजर पाहून ती लगेच बाबाच्या मागे जाऊन लपली. झोपेतून उठल्यामुळे अंगावर सैलसर टॉप आणि खाली थ्री फोर्थ होती. त्याची ती नजर पाहूनच नजरेनेच आपल्यावर अत्याचार होत असल्याचं जाणवलं तिला. हात अडकले नसते तर आत्ताच त्याला घरातून हाकलून लावलं असतं. तुम्ही चला पुढे, मी येते तुमच्या दुकानावर. शिवानी कसंबसं बोलली. दुकानात नाही, मी वाड्यावर आहे. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. जस्ट अ जोक हां. अण्णा असं बोलून विद्रूप हसला. शिवानीचे बाबा काही बोलणार त्याआधी तिने त्यांचा हात दाबला आणि नजरेनेच नाही म्हणून खुणावलं. एक नजर शिवानीवर टाकत अण्णा जागचा उठला. बाबांनी मात्र लगेच आपला हात मागे घेत आपल्या मुलीला आपल्या मागे केलं. चला येतो बाबा. बाबा शब्दावर जोर देत हातात गाडीची चावी गोल गोल फिरवत अण्णा बाहेर जायला निघाला. मध्येच मागे फिरला. वाट पाहत आहे शिवानी मी, लवकर ये. अण्णा पुन्हा गालात हसून निघून गेला.
तो गेला तसा इतक्या वेळ धरून ठेवलेला श्वास शिवानीने सोडला. नक्की काय प्रकरण आहे हे? हा आज घरी कसा आला? बाबा थोडं पॅनिक होत विचारतात. पावती पावती घ्यायची होती. पैसे दिले ना त्याची पावती नाही घेतली. आज जाऊन घेऊन येते म्हणजे पुन्हा त्याचा आणि आपला संबंध संपला. शिवानी कसंबसं खोटं सांगून मोकळी झाली. बाबांना मागच्या महिन्यात मायनर अटॅक येऊन गेला होता. आता पुन्हा कोणत्या गोष्टीचं टेन्शन त्यांना द्यायचं नव्हतं म्हणून ती काळजी घेत होती. आई, माफ कर. तुझा आशीर्वाद आज मी गहाण ठेवत आहे. तुला माझ्यापासून दूर करत आहे. पण काय करू, तुला आम्ही गमावलं आहे. आता बाबांना काही झालं तर आम्ही कसं जगणार? मला समजून घे. लवकरच तुझी ही अमानत मी सोडवून घेईल. तुझ्या शेवटच्या आठवणीसाठी तुझे हे दागिने मी गहाण ठेवत आहे. शिवानीने कपाटातून एक रेशमी रंगाचं कापड काढलं. त्यात असलेले दागिने पाहून ती बोलत होती. जुन्या पद्धतीचे काही दागिने होते. तिच्या आईचं स्त्रीधन हे अर्ध तिच्या ताईच्या लग्नात दिलं होतं तर काही तिच्या लग्नासाठी राखून ठेवलं होतं. आता अण्णा घरापर्यंत आला म्हणून तिच्यासमोर दुसरा कोणता पर्याय नव्हता. बाबांना न सांगता शिवानी ते दागिने सोबत घेऊन निघाली. आज कसंही करून तिला अण्णाचा हिशोब चुकता करायचा होता. हॅलो. आळसावलेल्या आवाजात त्याने विचारले. व्हॉट? काहीही काय बोलता, मी लगेच येतो. आजीला काही झालं तर तुमचं हॉस्पिटल जागेवर राहणार नाही हे लक्षात ठेवा. रुहानने धमकीवजा आवाजात सुनावलं आणि खाडकन जागचा उठला. नीट डोळे उघडले नव्हते की सतत वाजणारा फोन ऐकून त्याने हाताने चाचपडत फोन घेतला. कानाला लावताच समोरून डॉक्टरांचा घाबरलेला आवाज कानावर पडला. आजीची तब्येत बिघडली होती. कधीही काहीही होऊ शकतं म्हणून सगळे डॉक्टर हात वर करू पाहत होते. त्यांचं बोलणं ऐकून रुहानची झोप कुठल्या कुठे पळाली. डोकं आधीच ठणकत होतं पण त्यांचं बोलणं ऐकून डोकं सटकलं. जरा चार थेंब निघू दे डोळ्यातून. टीव्हीमध्ये दाखवतात तसा गळा काढ. हवं तर माझ्या जाण्याची आत्ताच प्रॅक्टिस करून घे. त्या लहान्या सूनबाईला सांगितलं असतं पण त्या रडायचं सोडून आधी रील बनवायच्या तयारीत असणार. इरावती, सगळं तुझ्या पोरासाठी चाललं आहे तर सगळं नीट कर. पण त्याला सगळं खरं वाटलं पाहिजे. आणि डॉक्टर, तुम्ही मला जरा झोपेचं इंजेक्शन द्या. त्या माझ्या सोन्याला रडताना मी नाही पाहू शकत.
आजीने नुकताच इडली सांबारवर ताव मारला होता. रात्री ज्या चार्लीसोबत बोलत होता शिवा, तो चार्ली म्हणजे आजीच. आता पुन्हा रुहानच्या लग्नाची गाडी पुढे ढकलायला म्हणून अंतिम फेरीतलं नाटक सुरू करायचं होतं. आजी तर फुल जोशमध्ये होत्या. डॉक्टर मात्र आता पुरते वैतागले होते. कधी एकदा हे नाटक संपेल असं वाटत होतं. तो आता कधीही येईल म्हणून त्या स्पेशल रूममध्ये पुन्हा नाटकाचा प्रयोग रंगला. इरावती आपल्या करामती सासूला पाहून डोळे मोठे करून पाहत होत्या. काय वाटतं, आजीचं नाटक आणेल का शिवानी आणि रुहानला जवळ? राज आणि शिवानीबद्दल कळेल का रुहानला? कळेल सर्व, पण पुढील भागात. पण फॉलो करत नाही राव तुम्ही, असं का? करा की राव एक लाईक आणि सबस्क्राईब करा करा आत्ताच करा की. चला तर, कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आता कथा इतकी गोड आहे तर गोड गोड कॉमेंट्स होऊन जाऊ द्या. चला निरोप घेते. चला तर आता रामराम मंडळी.